लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. संग्राम केन ॲग्रोच्या ऊस तोडणी व वाहतूक करारांचा अक्षय तृतीयानिमित्त शुभारंभ. पलूस तालुक्यातील भिलवडी परिसरात नव्याने सुरू होत असलेल्या केन ॲग्रो या कारखान्याबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्सुकतेचे वातावरण आहे. या नव्याने सुरू होत असलेल्या संग्राम केन ॲग्रो या कारखान्याच्या सन 2025-26च्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतूक करारांचा आज शुभारंभ संपन्न झाला. आज अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर कारखान्याचे संचालक अशोक पवार यांच्या हस्ते हा शुभारंभ संपन्न करण्यात आला. याप्रसंगी संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे, कारखान्याचे संचालक उमेश पाटील, अरुण ब्रह्मे, रंगराव येसुगडे, अजिंक्य पाटील, दिलीप जाधव, कपिल गायकवाड, विजय जाधव, मालोजी माने, शामराव धुमके, पोपटराव नलवडे, सर्जेराव पाटील, पलूस शहर व्यापारी संघटना अध्यक्ष शशिकांत होमकर, भरत सिसाळ, BR More, Dhananjay Pudale, Nagesh Yesugade, Santosh Yesugade, Mahesh Patil व इतर मान्यवर उपस्थित होते.